कळमनुरीचे राष्ट्रवादीचे नेते मो नाझीम रजवी, माननीय उपनगराध्यक्ष कळमनुरी, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त I hospital येथे मोफत हृदयरोग शिबिराचे आयोजन व सर्जरीचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात कमलनयन बजाज हॉस्पिटल, संभाजीनगर येथील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सचिन मुकेतवाड, कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर महेश कांतरा परिवार यांच्या कॉलेजचे दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी मोफत शिबिरांचे आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर आपल्या नागरिकांनी शिबिरांची चेकअप पण करण्यात आले. हे शिबिर मोहम्मद नजीम रिझवी, उप माननीय उपनगराध्यक्ष, कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील असून यांनी हा सामाजिक सर्व
वर्षी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, आमचे नेते माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी आम्ही मोफत angioplasty, bypass surgery, two D echo तपासणी हे शिबिर आम्ही दरवर्षी आयोजन करतो. त्यात आम्ही दोन हजारच्या वर मोफत सर बायपास सर्जरी, एन्जिओप्लास्टी आम्ही असे श- शस्त्रक्रिया केलेली आहे. आणि ह्या जे कम औरंगाबाद येथील अ, कमलनयन बजाज हॉस्पिटलचे डॉक्टर, हृदयविकार तज्ज्ञ doctor Sachin Mukhedkar sir, doctor Mahesh Kedar sir, doctor Parihar sir यांनी अ, असे हजारो रुग्णांचे जे जीव वाचवलेले, उपचार करून, त्यांचे इलाज करून, त्याचप्रमाणे याही वर्षी आम्ही पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मोफत एन्जिओप्लास्टी, बायपास सर्जरी शिबिराचे आयोजन केले होते. त्यानिमित्ताने आज दोन हजार चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आई हॉस्पिटल हिंगोली येथे मोफत एन्जिओप्ला मोफत इको, टू डी इको तपासणी शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्यानिमित्ताने कमलनयन बजाज हॉस्पिटल येथील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आलेली आहे. त्यांच्या माध्यमातून माध्यम माध्यमातून बारा महिने आम्ही रुग्णसेवा करतो आहोत. आम्ही गरीब रुग्णांना बारा महिने सेवा देत आहोत.